नमस्कार मंडळी, तुमचं सर्वांचं माझ्या या नवीन यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. सध्या हिवाळा चालू आहे आणि हिवाळा म्हटला की बाजारात मटार खूप सारे येतात. तर आज आपण मटारपासून एकदम नवीन आणि मस्त झटपट होणारी Recipe पाहणार आहोत. तर इथे मी काही मटार सोलून घेतलेले आहेत आणि एका मिक्सर जारमध्ये टाकून घेत आहे. त्यात आता दोन हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्यात, त्याचबरोबर काही लसणाच्या पाकळ्या आणि चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. ही Recipe खरंच खूप छान आहे, तुम्ही पण ट्राय केली ना तर तुमच्या घरातील सर्वजण तुमचं नक्कीच कौतुक करतील. आता यात मी थोडीशी कोथिंबीर टाकून हे मिक्सरला फिरवून घेते. तर पहा, इथे मी ह्या मिक्सरला फिरवून घेतलेले, याचे छानसं वाटण तयार केलेले आहे. ते आपल्याला हे जास्त बारीक न करता थोडंसं हे ठोकर ठेवायचं आहे. आणि आता एका मी बाउलमध्ये काढून घेत आहे. त्यामध्ये थोडीशी हळदी पावडर, जिरे पावडर आणि धने पावडर टाकून घेऊया. आणि ना खूप छान मस्त टेस्ट येते. त्याचबरोबर यानंतर इथे मी एक वाटी बेसन पीठ टाकून घेत आहे. त्याचबरोबर आता बेसन पीठ टाकल्यानंतर हे छानपैकी मिक्स करून घेऊया. इथे थोडंसं पाणी टाकून घ्यायचे. जर इथे पाण्याची आवश्यकता असेल तरच पाणी टाकून घ्या, नाहीतर तुम्हाला पाण्याची आवश्यकता नसेल तर तुम्ही स्किप पण करू शकता. आणि थोडीशी कोथिंबीर टाकून हे मी मिक्स केलेले, तुम्ही पाहू शकता याचं हे छानपैकी मिक्स झालेलं आहे. आता कढईमध्ये तेल अगोदरच गरम करायला ठेवलं होतं, तर तेल पण छान गरम झालेलं आहे. आता एक एक करून आपण याची भजी तयार करून घेऊया. ही भजी मी सध्या माझ्यापुरतीच करून घेणार आहे, कारण घरात कोणीही नाही, फक्त मी एकटी असल्यामुळे माझ्यापुरतीच भजी करून घेत आहे आणि एकटीच खाणार आहे. तुम्ही पण एकदा नक्कीच ट्राय करा आणि तुमच्या घरातल्यांनासुद्धा नक्कीच बनवून खाऊ घाला. तुमच्या घरातीलसुद्धा खूप छान तुमचं कौतुक करतील, त्याचबरोबर रोज रोज बनव अशी तुमच्याकडे हट्ट करतील. आणि ते आपलं बोलता बोलता इथे मस्तपैकी भजी बनवून तयार झाली आहेत. तर तुम्ही पण ट्राय करा आणि कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा.